नमस्कार, Supriya Recipiesमध्ये आज मी तुम्हाला फोडणीचा भात, ज्याला अजून एका भाषेत विशी आई अन्ना असं म्हणतात, तो बनवून दाखवणार आहे. त्यासाठी भात घेतलाय, खोबरं थोडं घेतलंय, थोडे ग्रीन पीस घेतलेत आणि असं घालून चांगलं ढवळून घ्यायचं ते. मीठ पण घालायचं. कांदा आणि बटाटा हे घेतले. आता मी त्याच्यासाठी फोडणी तयार करत ठेवली आहे. फोडणीला मोहरी टाकली, जरा तापलेलं होतं तेल म्हणून बंद केलेला गॅस. आता फोडणी टाकली, त्याच्यात कढीपत्ता टाकते, थोडासा हिंग, हिंग झालं की हळद पूड, हळद पूड झालं की कांदा आणि बटाटा आता त्याच्यावरती भाजून घ्यायचा, फोडणी तळून घ्यायचा. आता ग्रीन पीस जे होते ना ते चांगले धुतले आणि ते पण त्याच्यात टाकले आणि हा भात आता हा चांगला ढवळायचा. आणि झाकण टाकायचं त्याच्यावर. हे बघा, आता मस्त वाफ आलेली आहे. आता खाण्यासाठी हा तयार आहे. वरून त्याच्यात कोथिंबीर टाकणार.